हॅलो नमस्कार, कशा आहात? सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. काल मी एक व्हिडिओ अपलोड केला होता, तर त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं की आमच्या इथलं जे ज्वेलरी शॉप आहे ना, इमिटेशन ज्वेलरीचं शॉप, तिथे मस्तपैकी ऑफर लागलेली आहे, भन्नाट अशी ऑफर लागलेली आहे आणि नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये मस्त तीन वस्तू आपल्याला मिळणार आहेत. कारण तिथली क्वालिटी आहे ना ज्वेलरीची, ती एकदम सुंदर आहे. तर काल मी व्हिडिओ अपलोड केला तर त्यामध्ये ना तुम्हाला व्यवस्थित डिझाईन मला दाखवताच आले नाही, कारण की रात्रीची वेळ होती आणि खूप पट्टे पट्टे येत होते असे मोबाईलमध्ये ज्यावेळेस मी व्हिडिओ घेत होते पट्टे पट्टे, त्यामुळे मग आणि गर्दी पण भरपूर होती, म्हणून मग मला काही तुम्हाला त्याची डिझाईन दाखवताच आली नाही. तर चला म्हटलं आज व्हिडिओ बनवावा आणि तुम्हाला ती डिझाईन दाखवावी की ऑफरमध्ये मी कोणत्या कोणत्या वस्तू आणलेल्या आहेत ते, आणि माझ्याजवळचे जे दोन तीन वस्तू आहेत ना ती पण व्हरायटी तुम्हाला दाखवावी ज्वेलरी कलेक्शन मध्ये. तर सगळ्यात पहिले आपल्याला काय मिळणार होतं ऑफरमध्ये की लॉंग मंगळसूत्र, शॉर्ट मंगळसूत्र आणि त्यासोबतच एक चोकर. तर हे आहे लॉंग मंगळसूत्र, मायक्रो पॉलिश मध्ये आहे, मस्त पैकी डिझाईन आहे, नाजूक साजूक डिझाईन आहे. तसं हे मंगळसूत्र जे आहे ना ते विकतात की अं नऊशे नव्याण्णव रुपयाला बनले ते, जसं सेपरेट घ्यायचं म्हटलं तर तर नऊशे नव्याण्णव रुपयाचं हे मंगळसूत्र आहे. आणि आता त्यांनी ऑफरमध्ये, जसं की मी तुम्हाला सांगितलं, तर ऑफरमध्ये आपल्याला तीन वस्तू दे दिल्या त्यांनी. तर पहिली वस्तू जी आहे ते हे आहे लॉंग मंगळसूत्र मायक्रो पॉलिश मधलं, खूप सुंदर आहे, मस्तपैकी आहे आणि सगळ्यांना डिझाईन आवडली ही, त्यामुळे म्हटलं चला तुम्हाला पण दाखवावी. त्यानंतर दुसरी जी वस्तू आहे तर ती आहे हा चोकर. हा चोकर मी मॅट फिनिश मध्ये आणला, कारण की मायक्रो गोल्ड पॉलिश मध्ये नव्हते अवेलेबल, म्हणून मी हा चोकर जो आहे तो मॅट फिनिश मध्ये आणलेला आहे. डिझाईन बघून घ्या, खूप सुंदर आहे आणि एकदम नाजूक वाटते, छान आहे, घातल्यावरती पण भारी वाटते. तर मॅट मंगळसूत्रामध्ये तुम्ही सॉरी मॅट मंगळसूत्रासोबत तुम्ही हा वेअर करू शकता, खूप सुंदर आहे. त्यानंतर तिसरी जी वस्तू आहे तर ते पण जे मी मोठं मंगळसूत्र आहे ना त्याच्यासारखेच मायक्रो पॉलिश मध्ये तर नव्हते, पण मॅट पॉलिश मध्ये मंगळसूत्र होते आणि मला ते आवडले नव्हते, मला नाही आवडत ते मंगळसूत्र, म्हणून मी हे नाजूकसं असं मंगळसूत्र घेतलेलं आहे छोटंसं. तर म्हटलं हे डेली वेअर पण करता येतं आपल्याला, म्हणून मग मी हे मंगळसूत्र घेतलं. तर अशा ह्या तीन वस्तू आपल्याला नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये मिळालेल्या आहे. सगळ्यांना डिझाईन आवडली, खूप सुंदर डिझाईन आहे आणि चोकर सोबत आपल्याला हे कानातले मिळालेले आहेत, हे चोकर सोबत कानातले मिळालेले आहेत, सुंदर आहेत, जास्त ओव्हर वाटत नाही, एकदम छान डिझाईन आहे. तर हे झाले काल ऑफर मधले आणलेल्या तीन वस्तू, ह्या ज्या वस्तू आहेत. त्यानंतर मी माझ्या जवळचं थोडंसं कलेक्शन दाखवते तुम्हाला. मॅट पॉलिश मध्ये हे मंगळसूत्र मी घेतलं होतं चारशे रुपयाला, याला दोन वर्ष झालेली आहेत आणि मी हे जास्त वेअर करते, मला खूप आवडतं हे मंगळसूत्र.
साधंसं आहे, जास्त ओव्हर नाहीये, पॉलिश पण चांगली आहे आणि दोन वर्ष झाले वापरते, खराब पण नाही झालं. तर हे माझं सगळ्यात आवडतं मंगळसूत्र आहे, मला खूप आवडतं आणि मी हे जास्त वेअर करते. त्यानंतर शॉर्ट मंगळसूत्रामध्ये हे आहे माझ्याकडे, जे मी आता एव इतक्यातच घेतलं होतं. तर हे जे आहे ना हे क्रिस्टलची माळ आहे. आता तुम्हाला दिसते की नाही माहित नाही मला, पण ही क्रिस्टलची माळ आहे आणि हे छोटंसं असं पेंडंट आहे, एक सिंगल वाटी आहे. तर हे पण मी आता इतक्यातच घेतलेलं आहे, मला आवडलं होतं म्हणून घेतलं मी. बघा किती सुंदर आहे, जास्त महाग नाहीये, दोनशे रुपयाचंच घेतलं होतं फक्त. <laughs> त्यानंतर आता आपण नेकलेस मधलं माझं दोन तीन जे नेकलेस आहेत माझ्याकडे ते कलेक्शन बघूया. चोकर मध्ये तर आता तो एक चोकर झाला आणि हा जो चोकर आहे ना हा तर तुम्हाला माहिती आहे खूप फेमस आणि खूप कॉमन झालेला आहे चोकर. तर हा एक चोकर आहे जो की मी जास्त वेअर करत नाही, कधी कधीच कधीतरीच. तर हा कॉमन चोकर झालेला आहे आता. तर चोकर मध्ये हा एक ही एक व्हरायटी आहे. त्यानंतर अजून मी जास्त करून जी ज्वेलरी आहे ना ती होलसेल मधूनच घेतलेली आहे. हा मोत्याचा चोकर खूप सुंदर आहे, हा रिअल डिझाईन वाटते एकदम मस्त आणि ओरिजिनल आहे. रेवा आवाज नको करू. तर बघून घ्या, बऱ्याच दिवसाचा घेतलेला आहे पण अजून घातलेला नाही मी. मला याच्यासोबत लॉंग जो असतो ना हार तो घ्यायचा आहे, लॉंग म्हणजे ह्याच्यासोबत सेट तयार होईल आपला, म्हणून हा चोकर जो आहे ना हा बऱ्याच दिवसाचा घेतलेला आहे. आणि याच्यासोबत झुमके पण आहे घ्यायचे आहेत. याचे जे कानातले आहेत ना ते असे छोटे होते, हे जे दिसते ना इथं फुल, असे छोटे कानातले होते, तर ते कानातले माझी बहीण घेऊन गेली, चोकर इथेच राहिला. मस्त चोकर आहे हा. तर नऊवारी सोबत वगैरे मस्त वेअर करू शकता तुम्ही. तर लॉंग जो आहे ना चोकर, लॉंग हार म्हणतात त्याला, चोकर नाही, त्याच्यासोबतचा लॉंग सेट जो आहे ना तो घ्यायचा आहे मला, तो घेणार आहे मी लवकरच. तर हा झाला. त्यानंतर परत नेकलेस मध्ये अजून दाखवते मी तुम्हाला सगळ्यात माझा फेवरेट जो नेकलेस आहे आणि ज्याला बरेच वर्ष झालेले आहेत, बरेच म्हणजे तुम्हाला सांगते कमीत कमी सात आठ वर्ष झालेले आहेत आणि तो नेकलेस अजूनही तसाच्या तसाच आहे. हे बघा, नाजूक डिझाईन आहे. रेवा आवाज करू नको. नाजूक डिझाईन आहे मस्त पैकी आणि मायक्रो पॉलिश मध्ये आहे. खूप दिवसाचा घेतलेला आहे, जास्त वापर करते मी याचा आणि कलर अजूनही गेलेला नाहीये. तर याच्यावरचे कानातले सुद्धा दाखवते तुम्हाला.
हे बघा, हे त्याच्यावरचे कानातले आहेत. हा जो नेकलेस आहे ना, हा मी सगळ्यात जास्त वापर करते याचा आणि नाजूक आहे, म्हणजे मला आवडतात असे. बरेच वर्ष झाले घेतलेले, बरेच म्हणजे सहा सात वर्ष झाले हा घेतलेला आहे आणि खूप छान आहे. मला खूप आवडतो हा नेकलेस, म्हणून मी तो अजूनही जसाच्या तसाच आणि सांभाळून ठेवलेला आहे. एकही स्टोन पडलेला आहे, नॉर्मल त्याचा कलर गेलेला आहे इथून साईडने, पण अजूनही तो जसाच्या तसाच आहे आणि मी वापरणार आहे तो. त्यानंतर कानातल्यामध्ये माझ्याकडे काही जास्त व्हरायटी नाहीये, दोन तीनच व्हरायटी आहे जे की नेकलेस वरचीच आहे. तर सिंगल पेअर मधले जे कानातले आहेत ना, झुमक्या पॅटर्न मधले, त्यात मी जास्त इतके वापरत नाहीत, पण सगळ्यात जास्त वापरणारे जे कानातले आहे आणि जे बरेच दिवस झाले म्हणजे तीन चार वर्ष झाले घेतलेले, ते हे आहेत. हे कानातले म्हणजे हे झुमके मी सगळ्यात जास्त वापरते आणि अजूनही जसेच्या तसेच आहे. आणि हे झुमके मी त्या वेळेला काहीतरी तीनशे रुपयाच्या रेंजमध्ये घेतले होते. खूप सुंदर आहेत, दिसायला छान वाटतात. तीनशे रुपयामध्ये घेतले होते मी हे. मला वाटते याला चार एक वर्ष झालेली आहेत, अजूनही जसे त्या जसेच आहेत आणि माझे आवडते आहेत आणि बाकीच्यांनाही आवडतात मस्त आणि भारी दिसतात. त्यानंतर मी एक साऊथ इंडियन नेकलेस घेतला होता, तो मी होलसेल ज्वेलरी मधूनच घेतला होता. खूप स्वस्त मिळाला, होलसेल ज्वेलरी मधून आणायचे ना मी, तर खूप स्वस्त मिळाला होता. हा नेकलेस आहे आणि याच्यासोबत अजून इतका वापर झालेला नाहीये याचा, खूप कमी वापर झालेला आहे. तुम्हाला मी याचे कानातले दाखवते. याचे कानातले आहेत, सुंदर आहेत मस्त. आणि हा मी अजून फक्त मला वाटतं एक दोन वेळाच घातलेला आहे, जास्त घातलेला नाहीये. हा नेकलेस पण खूप सुंदर आहे, छान वाटतो घातल्यानंतर मस्त पैकी. मला असे नेकलेस खूप आवडतात. मल्टी कलर डायमंड आहे, एडी स्टोन म्हणतात याला. याचा व्हिडिओ पण मी काढलेला आहे. हा पण मी तिथूनच आणलाय, जिथून मी हे ऑफर मध्ये मंगळसूत्र वगैरे आणले ना, तिथूनच आणलेला आहे हा. आणि हा आणलेला आहे मी आठशे रुपयाला. याच्यासोबत छोटेसे कानातले आहेत. तर हा आठशे रुपयाला. साडीवरती वगैरे स्टोन वर्कची जी साडी असते ना स्टोनची वगैरे, त्याच्यावरती हा छान दिसतो. आणि अजून ह्यातलं मला तुम्हाला सांगते व्हाईट कलरचा आणायचा आहे, जे पूर्ण व्हाईट डायमंड असतात तो आणायचा आहे. तर हा मल्टी कलर मध्ये आणलेला आहे, म्हणजे कुठलीही साडी असली साधी, तुम्हाला याला बर्थडेला वगैरे कुठे जायचं असलं तर तुम्ही हे घालू शकता आणि त्याच्यावरती हा नेकलेस वेअर करू शकता. खूप सुंदर आहे, छोटासा आहे, मला असे खूप आवडतात, छान वाटतात असे.
त्यानंतर अजून एक माझ्याजवळ बऱ्याच जुना जो नेकलेस आहे, स्टोन मध्येच आहे, खूप दिवस झाले मी घेतला होता हा आणि वापरलाय तेवढाच. तो हा आहे, गोल्डन डायमंड मध्ये आहे. जास्त वापरलाय मी हा पण नेकलेस आणि बरेच दिवस झाले घेतलेला आहे. बरेच दिवस म्हणजे तरी याला पण चार एक वर्ष होऊन गेले, जास्त पण कमी नाही, चार पाच वर्ष म्हटले तरी चालेल. तर हा नेकलेस पण मी खूप जास्त वापरलेला आहे, माझा फेवरेट आहे आणि मला आवडतो हा. त्यासोबत हे कानातले आहेत, तुम्हाला दाखवते. त्यासोबतचे हे कानातले आहेत, उजेडामुळे दिसत नाही व्यवस्थित. हे कानातले आहेत त्यासोबतचे, हा पण मला खूप आवडतो. बाकी बांगड्यांमध्ये जास्त मी कलेक्शन ठेवत नाही, कारण बांगड्या मी फक्त गोल्डन वापरते. गोल्डन ज्या बांगड्या असतात ना त्या, तर त्या बांगड्या दाखवते मी तुम्हाला, तेवढ्याच वापरते मी. आणि कलर मॅचिंग साड्यांवरच्या बांगड्या मी जास्त वापरत नाही, मला नाही आवडत, मी हिरव्याच घालते. तर अशा गोल्डनच्या बांगड्या आणि त्याच्यामध्ये मग हिरव्या बांगड्या, मी फक्त इतकंच, म्हणजे हे सुरुवातीपासून माझी सवयच आहे. मी जास्त करून मॅचिंग बांगड्या घेतल्याच नाही, मला नाही आवडत मॅचिंग बांगड्या, मी हिरव्याच वापरते. म्हणजे अं, अशी स्टोनची वर्कची वगैरे साडी असेल ना तर त्याच्यावरती कडे वगैरे घालते, किंवा मग आपली याची साडी जर असेल काठापदराची वगैरे किंवा सणसूद असेल तर मग मी अशा बांगड्या आणि त्याच्यासोबत मधी आपल्या हिरव्या बांगड्या, तर ह्या जास्त वापरते. हे कडे तर तुम्हाला माहीतच असेल, खूप निघाले होते मध्ये, आता पण असेल. पन्नास रुपयाचेच घेतलेले आहे, जास्त काही महाग नाहीये. पण याच्यामध्ये काय होतं की साडी अडकते, साडीचे धागे निघतात यामध्ये, म्हणून मी जास्त वापरत नाही. मॅचिंग होतात सगळ्या साड्यांवरती बऱ्यापैकी. आणि खूप सुंदर कानातले आहेत, हे सॉरी बांगडे आहेत, कलर पण खूप छान आहे. चटईवर पाय देऊ नको, मोबाईल हलतो. हा नेकलेस मी त्या दिवशी तुम्हाला सांगितलं की एवढ्यातच घेतलाय मी. आता कोणता सण गेला, हा वटपौर्णिमा, चटई हलते ना, वटपौर्णिमा, तर त्यावेळेला घेतलेला आहे, दोनशे रुपयाचा आहे. तर तेव्हा मी सांगितले होते, व्हिडिओ पण दाखवला होता, जास्त काही महाग नाही. वटपौर्णिमेला मी हा घातला होता, तुम्ही तो व्हिडिओ बघून घ्याल, वटपौर्णिमेला घातलेला आहे मी हा. आणि अजून एक मोठं मंगळसूत्र दाखवते, जे मी आधी खूप वेअर करायचे, आता नाही करत. ते मी स्वतः घरी ओवलेलं आहे.
हे मी घरी तयार केलं होतं मंगळसूत्र. त्यावेळेला हे मंगळसूत्र खूप जास्त वापरत होते, ब्रॉड मंगळसूत्र, म्हणजे आताही वापरत असतील मला नाही माहिती, पण त्यावेळेला मी खूप घातलं हे आणि मी घरी तयार केलं हे. हे जे पूर्ण दिसत आहेत ना, हे क्रिस्टल मणी आहेत. मला असं मंगळसूत्र घरी तयार करायला खूप आवडतं, म्हणजे खूप हाऊस आहे, पण मी आता कंटाळा करते, मी आता नाही बनवत. बघा असं मंगळसूत्र ओवलं होतं मी, चार लेअर आहेत इथे आणि हे मणी आणले होते असे, तर हे मी घरीच तयार केलेलं होतं मस्तपैकी. आणि त्यानंतर अजून हे कानातले आहेत, हे पण मी अशी पार्टीवेअर वगैरे साडी असली ना तर त्यावेळेलाच घालते, जास्त नाही वापरत मी, हेवी आहेत थोडेसे. तर हे पण एका नेकलेस वरचेच होते. तो नेकलेस आता बहिणीने, माझे दोन तीन नेकलेस तर तिनेच नेलेले आहेत पोरींसाठी. तर हे कानातले पण मी किंचित वापरते, जास्त नाही वापरत, खूप हे साडी असली तर. नेकलेस वरचेच आहेत हे पण. आणि नथ मध्ये तर काही जास्त व्हरायटी नाहीये, नथ तर मला फक्त आपल्या मोत्याच्याच आवडतात, तरी पण मी एक दोन तीन दाखवते तुम्हाला. हे मी घेतली होती ग्रीन कलरची, पण मी अजून काही घातले नाही ते. क्रिस्टल मोती आहेत, हे मणी आहेत त्याला आणि मोती आहेत इथे. तर त्यावेळेला मी घेतली होती, पण मी अजून काही वेअर केले नाही. आणि मला ह्या याच्या प्रेसच्या नथच आवडतात जास्त, त्या अशा लटकणाऱ्या नाही आवडत. ही एक नथ आहे, ही पण घातली होती मी, पण ही नाही आवडली मला इतकी जास्त. मला आपली रेग्युलर जी ही नथ असते ना तीच आवडते, ही अशी छोटीशी, ही रेग्युलर नथ झाली आपली, तर हीच खूप जास्त आवडते मला. बस इतकं कलेक्शन आहे माझ्याकडे, बाकी तर बांगड्यांचं वगैरे नाहीये जास्त. चला म्हटलं आपण पण आपली ज्वेलरीचं कलेक्शन जे आहे ना ते सगळं दाखवावं. भरपूर झाली ही ज्वेलरी, भरपूर झाली. तसे तर मी बरेचसे नेकलेस घेतलेले होते डायमंडचे वगैरे, बहिणीला वगैरे दोन तीन दिलेले आहेत, काही दोन तीन खराब झालेत कारण की त्याचे वापरून वापरून पॉलिश जाते म्हणून मग ते खराब झालेले आहेत. बांगड्या तर मी काही जास्त वापरतच नाही, तुम्हाला सांगितले की ग्रीन कलर आणि गोल्डन कलरचे एवढ्याच बांगड्या माझ्या असतात. आणि अजून हे रेग्युलर मंगळसूत्र आहे, हे तर काय तुम्हाला माहितीच आहे रेग्युलर. आता मला ह्यातलंच क्रिस्टल मध्ये ओवायचंय, जे की मी ओवणार आहे. इथं फक्त मी क्रिस्टल मणी आणि हे असं तयार करणार आहे असं. तर हे मणी भेटून जातात आपल्या इथे, जास्त काही कॉस्टली नाहीये. तर असं ओवायचंय मला मस्तपैकी.
ते वोवलं ना की त्याचा व्हिडिओ नक्कीच बनवेल आणि दाखवेल तुम्हाला. हे बघा, ह्या अशा साध्या साध्या बांगड्या आणि याच्यामध्ये तुम्ही हिरव्या बांगड्या घातल्या ना खूप सुंदर दिसतात. तर तुम्हाला तर माहितीच आहे मी जास्त सेट वगैरे काही तयार करत नाही, बस एवढाच आपला नॉर्मल असतो, बाकी काही नाही. बाकी सिल्वर मधला हा एक नेकलेस आहे जो जो मी बऱ्याच दिवसाआधी घेतला होता, पण त्याचे दोन स्टोन पडले. हे असं होऊन जातं, मग स्टोन पडतात. तर असाच मला आता सिंगल याचा घ्यायचा आहे. हे जे दिसतंय ना असाच मला सिंगल याचा घ्यायचा आहे, सिंगल स्टोनचा. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. आता मी मशीन चालू करते थोड्या वेळ आणि प्रोडक्शन तयार करते. ऑर्डर आहे तर म्हटलं चला आज थोडासा वेगळा व्हिडिओ बनवावा. बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत सर्वांना Shri Swami Samarth. Thank you so much, bye.